मी Sangeeta Joshi एक गझल सादर करते. गझल व्योमगंगा वृत्तातली आहे. तिचं मात्रारूप मध्यरजनी असं आहे. घेऊनी गेला तुला तो काळ होता क्रूर बाबा. घेऊनी गेला तुला तो काळ होता क्रूर बाबा. आजही भासे परी गेलाच नाही दूर बाबा. जीवनाचे रंग शोभादर्शकाने दाविले तू. जीवनाचे रंग शोभादर्शकाने दाविले तू. दाविला रंगातुनी जो फाकतो तो नूर बाबा. दाविला रंगातुनी जो फाकतो तो नूर बाबा. व्यापिले होते स्वरांनी पूर्ण तुझ्या जीवनाला. ठेवूनी गेलास मागे माझी आस्तव सूर बाबा. ठेवूनी गेलास मागे माझी आस्तव सूर बाबा. पौर्णिमेचा चंद्रही आनंद देतो शिकविले तू. पौर्णिमेचा चंद्रही आनंद देतो शिकविले तू. चिंब होते आज येतो चांदण्याचा पूर बाबा. आजही रेंगाळती साऱ्या स्मृती हृदयांतरी. आजही रेंगाळती साऱ्या स्मृती हृदयांतरी. उमगते जीवन तुझे सौरभ न ते कापूर बाबा. उमगते जीवन तुझे सौरभ न ते कापूर बाबा. सर्व रसिकांच्या मध्ये ठरलास तू रसिकाग्रणी. सर्व रसिकांच्या मध्ये ठरलास तू रसिकाग्रणीही. घेत आहे रे कलांचा स्वाद मी भरपूर बाबा. घेत आहे रे कलांचा स्वाद मी भरपूर बाबा.